सध्यासंसदीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राहुल गांधी यांना महाकुंभमेळ्यावर बोलायचे होते, तसेच देशातील बेरोजगारीच्या विषयावर त्यांना भाषण करायचे होते. पण या दोन्ही विषयांवर आपल्याला बोलण्याची परवानगी मिळाली नाही असा दावा राहुल गांधी यांनी केला आहे. सभागृह लोकशाही मार्गाने चालवले जात नाही असा गंभीर आरोपही त्यांनी लोकसभेच्या अध्यक्षांवर केला आहे. सभागृहात एखाद्या विषयावर जेव्हा चर्चा सुरू होते तेव्हा प्रत्येक राजकीय पक्षांच्या नेत्यांना त्यांच्या सदस्य संख्येच्या प्रमाणात काही मिनिटे चर्चेमध्ये बोलण्यासाठी दिली जातात. राहुल गांधी यांच्या पक्षाची सदस्य संख्या किंवा त्यांना मिळालेले विरोधी पक्ष नेतेपद पाहता नेहमीच त्यांना भाषणासाठी जास्त कालावधी दिला जातो किंवा विरोधी पक्ष नेत्याला जास्त कालावधी देण्याची प्रथाही आहे. पण गेल्या काही कालावधीपासून राहुल गांधी यांनी सभागृहात कोणते मुद्दे मांडू नयेत याच दिशेने कामकाज सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. राहुल गांधी असं का म्हणाले? त्यांना संसदेत बोलण्याची खरंच वेळ दिला जात नाही का? सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. लोकसभेचे कामकाज कशा प्रकारे चालावे याबाबत जो 349 क्रमांकाचा नियम आहे त्यामध्ये लोकसभेतील सदस्यांनी सभागृहात कशा प्रकारे वर्तन ठेवावे याची मोठी यादी सांगण्यात आली आहे. त्या यादीतील कोणत्या नियमाचे पालन करण्यात राहुल गांधी अपयशी ठरले याचा कोणताही खुलासा संसद अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केला नाही. पण राहुल गांधी यांनी जेव्हा लोकसभेच्या सभागृहामध्ये आपल्याला बोलायला मिळावे अशी मागणी केली तेव्हा त्यांनी लोकसभेचे कामकाज स्थगित करण्याचा निर्णय घेतला. विरोधी पक्षनेते असो किंवा इतर सदस्य असो, त्यांनी काही किमान नियमांचे पालन करावे अशा प्रकारची अपेक्षा ओम बिर्ला यांनी व्यक्त केली असली तरी त्यामुळे कोणताही स्पष्ट खुलासा झालेला नाही. उलट संभ्रम वाढला आहे. विरोधी पक्षाचा सभागृहामध्ये योग्य सन्मान राखला जात नाही अशी तक्रार काँग्रेसच्या 70 खासदारांनी लोकसभेच्या अध्यक्षांकडे केली आहे. काही वर्षांच्या कालावधीपासून लोकसभेचे व्यासपीठ असो किंवा इतर प्रतिनिधीगृहांची व्यासपीठ असोत, तेथे गोंधळ करणे हा एकच कलमी कार्यक्रम राबवला जातो आणि सर्वसाधारणपणे हा गोंधळ विरोधी पक्षांकडून अपेक्षित असला तरी अनेक वेळा सत्ताधारी पक्षांच्या सदस्यांकडूनही गोंधळाचे नियोजन केले जाते. विशेषतः सरकारला अडचणीत आणणारा एखादा विषय जर पटलावर आला असेल तर अशा प्रकारचा गोंधळ निर्माण करून त्या विषयावर चर्चा होणार नाही याची काळजी सत्ताधारी पक्षांची शाउटिंग ब्रिगेड नेहमीच घेत असते. सभागृहाचा नेता म्हणून पंतप्रधान आणि सभागृहातील विरोधी पक्षनेते यांची भाषणे सुरू असताना काही मूलभूत नियमांचे पालन करणे अपेक्षित धरलेले असते. पण पंतप्रधानांचे भाषण सुरू असतानाही गोंधळ करणे किंवा विरोधी पक्षनेत्याला बोलू न देणे हाच विषय गेल्या काही दिवसांपासून समोर येत आहे. एकीकडे सभागृहाच्या बाहेर भाजपाच्या नेहमीच खिल्ली उडवली जात असताना लोकसभेत त्यांना बोलू का दिलं जात नाही हा संशोधनाचा विषय ठरू शकतो. नवे सरकार अस्तित्वात आल्यानंतर लोकसभेच्या पहिल्या अधिवेशनापासूनच लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला आणि राहुल गांधी यांच्यामध्ये काहीतरी बिनसल्याचं आतापर्यंत लक्षात आलं आहे. अर्थात लोकसभेचा अध्यक्ष हा जरी निवडणुकीमध्ये कोणत्या एका पक्षाकडून निवडून आला असला तरी अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसल्यावर त्याने निपक्षपातीपणे काम करणे अपेक्षित असते. पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेता या दोन महत्त्वाच्या पदांचा योग्य सन्मान राखण्याचे काम लोकसभेच्या अध्यक्षांनाच करावे लागते. आता राहुल गांधी यांच्यासारख्या विरोधी पक्षनेत्यानेच ओम बिर्ला यांच्या पद्धतीबाबत संशय व्यक्त केल्यामुळे सरकारलाच पुढाकार घेऊन आता संशयमुक्त वातावरणात लोकसभेचं कामकाज चालवलं जाईल यासाठी काहीतरी करावं लागेल. लोकसभा असो किंवा विधानसभांची सभागृहे असो, त्या ठिकाणी विरोधी बाकावरील सदस्य ठामपणे मुद्दा मांडत असेल तर गोंधळ करणं किंवा त्यांना माईक बंद करणं अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जात असल्याचे विषयही समोर येत आहे. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सुद्धा विरोधी पक्ष सदस्यांचे माईक बंद करण्यात आल्याचा आरोप झाला आहे. जर राहुल गांधी यांनी परिस्थितीमध्ये लोकप्रतिनिधी गृहांचे काम लोकशाही मार्गाने केलं असेल तर त्याचा विचार करावाच लागणार आहे. विरोधी पक्षांची गळचेपी कोणत्याही सभागृहात होऊ नये. जितका सत्ताधारी पक्ष महत्त्वाचा आहे तितकाच महत्त्वाचा विरोधी पक्ष देखील आहे. विरोधी पक्षाला देखील तितकंच महत्त्व दिलं पाहिजे. त्यावेळेसच संविधानाला आपण न्याय दिला आहे असं म्हणता येईल. नाहीतर विरोधी पक्षाची गळचेपी केली जात असेल तर ती संविधानाची गळचेपीच म्हणावी लागेल. या माहितीबद्दल तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.